नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत येथील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न. निवृत्त शिक्षकांचा सत्कार समारंभ व त्यांच्याकडून लाभले मोलाचे मार्गदर्शन. सांगली जिल्ह्याच्या जत शहरातील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मराठा मंदिर मुंबई संचलित सुप्रसिद्ध श्री रामराव विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज सभागृहात सन 1973-74 मधील इयत्ता 11वी बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अत्यंत उत्साही वातावरणात नुकताच संपन्न झाला. अमेरिकेतून परतलेल्या पुणेस्थित प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी सौ शोभा भिसे देशपांडे यांच्या संकल्पनेतून व तसेच एक धडाडीचे अभ्यासू विद्यार्थी म्हणून कला, क्रीडा, NCCमध्ये शाळेत कायम आघाडीवर असणारे श्री सतीश विठ्ठलराव शिंदे यांच्या निरंतर प्रयत्नाने स्थानिक काही वर्गमित्र संजय कुलकर्णी, मेहबूब शेख, सिंधू माळी, मोहन माळकोटकी, अशोक पोरे, गंगाराम चव्हाण यांच्या सहकार्याने देश विदेशातील व स्थानिक माजी विद्यार्थ्यांशी वारंवार संपर्क साधून तसेच दोन बैठका घेऊन अखेर रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी SRVM हायस्कूलच्या हॉलमध्ये हा स्नेह मेळावा संपन्न करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे प्रभाकर भाऊ जाधव, प्रशालेचे निवृत्त शिक्षक माननीय श्री SR Mane sir व श्री RA Patil sir, प्राचार्य मानसिंग बनसोडे व करे सर प्रमुख उपस्थिती म्हणून मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास चालना देण्यात आली. दोन सत्रात घेण्यात आलेल्या या संमेलनात सकाळी शाळेची प्रार्थना व राष्ट्रगीत म्हणण्यात आले. त्यानंतर प्रशालेचे कडक शिस्तीचे दिवंगत मुख्याध्यापक राबा पाटील सर यांच्यासह शिक्षक व वर्गमित्रांना 2 मिनिटे स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. नाश्ता चहापानानंतर कार्यक्रम सुरू करण्यात आला. पहिल्या सत्रात शालेय आवारात वृक्षारोपण, मैदानावर जलद चालणे, संगीत खुर्ची, लिंबू चमचा या स्पर्धा पार पडल्या. याचबरोबर मनोरंजन चित्रपटातील गाणी तसेच किशोर कुमार फॅन्स क्लब ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून 2 तास सदाबहार हिंदी व मराठी गाणी पेश करण्यात आले. यावेळी ऑर्केस्ट्रातील गायक कलाकारांचा सत्कार बसवराज इटी व चंदा कलावंत यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. याप्रसंगी प्रभाकर भाऊ जाधव, श्री SR Mane sir, RA Patil sir तसेच कटरे सर यांचा सत्कार करण्यात आला. तर त्यांनी उपस्थित माजी विद्यार्थ्यांसमोर आपले अनुभव शेअर करत मनोगत व्यक्त केले. दरम्यान संमेलनाच्या आदल्या दिवशी प्रशालेचे निवृत्त प्राचार्य हुनमाने सर, श्री व सौ Potnis sir, Balgaonkar sir, NP Patil sir व भोसले सर यांच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यासाठी सदानंद पोद्दार, सौ उषा चव्हाण, विलास मोरे, पप्पू मोटे, दिनकर पतंगे, पप्पा कुलकर्णी, सौ रेखा सराफ, भारती श्रेष्ठ या सर्वांचे सहकार्य लाभले. यावेळी श्रीनिवास वसंत दीक्षित यांनी लिहिलेल्या कविता संग्रहाच्या 50 प्रती सर्वांना वितरित करण्यात आल्या.
याचबरोबर सर्व माजी विद्यार्थ्यांकडून प्रशालेस 1 लाख रुपयांची देणगी जाहीर करण्यात आली. दुपारच्या सत्रात एकमेकांचा परिचय करून देऊन सध्याच्या जीवनातील वास्तव परिस्थितीवर आपापले विचार प्रकट केले. शेवटी सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह, गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मंगला खोसेकर, खासनीस मॅडम यांनी कॅलिफोर्नियाहून संमेलनासाठी पाठवलेले खास शुभ संदेशाचे वाचन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सुषमा कुलकर्णी टांकसाळे यांनी अत्यंत सुंदर अशा संवादाने करून सर्वांची मने जिंकल्यानंतर शेवटी उपस्थितांचे आभार सतीश शिंदे यांनी मानले. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.